नमस्कार, तुम्हा सर्वांचं परत एकदा आजच्या नवीन रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत.
आज आपण बनवणार आहोत पाणीपुरी, अगदी तेही फक्त 5च मिनिटात. तर मी पुऱ्याचं पॅकेट पण रेडीमेड आणलेलं आहे, शेव पण बाहेरच्या दुकानातून रेडीमेड त्याचं पॅकेट आहे तर ते आणलेलं आहे, पुऱ्याचं पण पॅकेट आणलेलं आहे रेडीमेड. आणि तिखट पाणी जी बनवतात तर त्याचा जो मसाला आहे तर ते पण मी रेडीमेड त्याचं पॅकेट आणलेलं आहे. तर त्यामुळे आजची पाणीपुरी आपली झटकीपट अगदी 5च मिनिटात बनणार आहे. तर बघा, इथं मी कांदा कट करून घेतलेला आहे, बारकी शेव घेतलेली आहे, कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे. आणि इथं बटाट्याचं जे आपण मध्ये पुरण घालतो आपण, तर ते मी बटाटे उकडून त्याच्यामध्ये मीठ वगैरे घालून ते साल्ट बिल्ट घालून मी पूर्ण असं ते व्यवस्थित बनवून घेतलेलं आहे. आणि इकडं मी कढईमध्ये तेल तापाय ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये थोड्या थोड्या पुऱ्या आपल्याला घालून तळून घ्यायच्या आहेत. तर हे जे पुऱ्याचं पॅकेट भेटतं तर ते 20 रुपयाला एक छोटंसं पॅकेट भेटतं. तर ते एक जणाला जर पाणीपुरी खायची असेल तर 20 रुपयाचं एक पॅकेट बास होतं. तर मी अर्ध्या किलोचं पॅकेट आणलेलं आहे. तर अर्ध्या किलोच्या पॅकेटमध्ये 50 रुपयाला अर्ध्या किलोचं पॅकेट भेटतं. तर हे कुठं पण बाहेर असं दुकानात भेटतं, मसाल्याच्या त्याच्या मसाल्याचं जे दुकान असतं तर तिथं हे पुऱ्याचं पॅकेट आणि मसाला वगैरे सगळा मिळतो. तर गोड पाण्याचा पण मसाला भेटतो, तिखट पाण्याचा पण मसाला भेटतो आणि पुऱ्याचं पण पॅकेट तिथं भेटतं. आणि जर तुम्हाला पूर्ण रेसिपी घरी पुऱ्या कशा बनवायच्या, घरी तिखट पाणी गोड पाणी कसं बनवायचं, तर मी त्याची रेसिपी अगोदरच अपलोड केलेली आहे. जर तुम्ही पाहिली नसेल तर नक्कीच पहा. आणि आज मला कसं झटकीपट पाणीपुरी बनवायची होती, माझ्या मुलींना खायची होती, तर मी काय केलं, मी पाणीपुरीचं म्हणजे पूर्ण पुऱ्याचं पॅकेट पण रेडीमेड आणलं, शेव पण रेडीमेड आणली आणि तिखट पाण्याचं जे मसाल्याचं पॅकेट आहे ते पण मी बाहेरूनच आणलं. आणि फक्त घरी मी पुऱ्या तळल्या तर त्या पुऱ्या खूपच अशा टेस्टी लागतात हे आपण आणि अशा टम्म एकदम फुगतात. तर फक्त घरी आपल्याला कांदा कोथिंबीर हे कट करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये पुरीमध्ये भरण्यासाठी मी आज बटाट्याचं ते पुरण करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला वाटाण्याचं बनवायचं असेल तर तुम्ही वाटाण्याचं पण बनवू शकता. तर इथं मी खूप मोठ्या अशा मोठं एक ताट भरून पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि एकदम अशा ह्या कडक राहतात, अशा नरम बिलकुल पडत नाहीत. आणि घरी पण आपण जर बनवल्या ना तर त्या पण अगदी अशाच होतात. तर आता इथं आपल्याला मसाला तिखट पाणी बनवायचं आहे, तर तो मी मसाल्याचं जे पॅकेट आणलेलं आहे तर ते पाणी आपल्याला कसं बनवायचं, तर इथं मी एक तांब्या पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे मसाल्याचं पॅकेट होतं त्यातलं काय केलं, छोटीशी एक वाटी त्यातला जो मसाला आहे तर तो मी याच्यामध्ये ह्या पाण्यात टाकला.
त्याच्यामध्ये हिरवी मिरची, पुदिना, मीठ वगैरे सगळं असतं. जर तुम्हाला थोडंसं जरा तिखट करायचं असेल तर तुम्ही घरी परत थोडीशी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडंसं मीठ ॲड करू शकतात. आणि नंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडासा बर्फ घालायचा आहे. तर मी 4-5 वड्या बर्फाच्या घातलेल्या आहेत. तर इथं पाणी बघा किती मस्तपैकी असं झालेलं आहे. मी म्हणजे ते पॅकेटमधला जो मसाला आहे तर तो याच्यामध्ये घातलेला आहे. तर परत मला याच्यामध्ये मी थोडीशी हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडासा लसण आणि थोडासा आल्याचा तुकडा आणि थोडंसं मीठ टाकून हे मिक्सरला मी बारीक करून घेतलं आणि परत त्या पाण्यामध्ये मी हे ॲड केलं आहे, कारण मला थोडंसं जरा तिखट बनवायचं होतं. तर बघा इथं आपल्या पुरीसाठी हे जे तिखट पाणी लागणार आहे तर इथं तयार झालेलं आहे आणि इकडं पुऱ्या पण तयार आहेत आणि बाकीचं शेव वगैरे सगळं मी साहित्य जे आपल्याला पाणीपुरीसाठी लागणार आहे तर इथं मी सगळं घेतलेलं आहे. तर आता आपण डिश बनवूया पाणीपुरी. तर इथं मी एक डिश घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये बघा मी आता पाणीपुरी अशा फोडून घेते. म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला कांदा, कोथिंबीर, बटाट्याचं जे सारण म्हणजे बनवलेलं आहे आपण, तर तिखट पाणी वगैरे आपल्याला सगळं या पुऱ्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर माझी रेसिपी जर तुम्ही नसेल पाहिली तर नक्कीच एकदा बघा. पाणीपुरीची रेसिपी मी अपलोड केलेली आहे. तर खूपच अगदी सोप्या पद्धतीने आणि खूपच छान असे पाणीपुरी घरी रवा किती घ्यायचा, मैदा किती घ्यायचा, तर मी अगदी व्यवस्थित प्रमाण सांगितलेलं आहे. तर अगदी या पुऱ्या जशा बनतात तर बाहेरच्या पॅकेटमधल्या, तर अगदी तशाच घरगुती पण आपल्याला घरी पण अशाच पुऱ्या बनवता येतात. तर नक्कीच तुम्ही ती रेसिपी व्हिडिओमध्ये जाऊन नक्कीच पाहू शकतात आणि माझी रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही Kirtis recipe &vlog या जर चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर पाहू शकतात बघा इथं किती छानपैकी अशी आपली पाणीपुरी इथं तयार झालेली आहे. आणि त्याच्यात बघा मी पुरीमध्ये कांदा, बटाटं, पुन्हा मग शेव, कोथिंबीर हे पूर्ण असं भरलेलं आहे आणि त्याच्यावरून आपल्याला तिखट पाणी घालायचं आहे, या पुरीमध्ये भरायचं आहे. तर मी गोड पाणी नाही बनवलेलं, कारण कसं गोड पाणी नाही आवडत माझ्या मुलींना, तर मी फक्त तिखटच पाणी बनवलेलं आहे. आणि आता या पुऱ्यामध्ये आपल्याला हे तिखट पाणी थोडं थोडं चमच्याने घालायचं आहे. तर पाहू शकतात बघा किती मस्तपैकी अगदी झटकीपट जर तुम्हाला पाणीपुरी खायचा जर मूड झाला असेल तर आपण पॅकेट आणून, पूर्ण रेडीमेड पॅकेट भेटतात, तर आणून नक्कीच अगदी 5च मिनिटात ही पाणीपुरी तयार होते आणि पाणीपुरी झटकीपट बनवून तुम्ही खाऊ शकतात. तर खूपच छान अशी पाणीपुरी झालेली आहे. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.